श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. दरवर्षी वैशाख शुक्ल तृतीयेला अक्षय तृतीया साजरी केली जाते. यंदा तीस एप्रिल दोन हजार पंचवीसला बुधवारी अक्षय तृतीया आलेली आहे. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तापैकी एक असा शुभ मुहूर्त असतो. याला स्वयंभू मुहूर्तसुद्धा म्हणतात. त्यामुळे अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्याला जर काही नवीन खरेदी करायची असेल किंवा जमीन जागा यामध्ये आपली गुंतवणूक करायची असेल किंवा नवीन काही शुभ कार्य करायचं असेल तर त्यासाठी वेगळा शुभ मुहूर्त बघण्याची गरज नाही. आपण दिवसभरात कोणत्याही वेळेत ही कामे करू शकतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णू, माता लक्ष्मी, त्याचबरोबर आपल्या घरातील ज्या व्यक्ती निधन पावलेल्या आहेत, ज्यांना आपण पित्र किंवा पूर्वज म्हणतो, तर त्यांची पूजा करण्याची पद्धत आहे. त्यांना नैवेद्य दाखवण्याची सुद्धा पद्धत आहे. अजून सांगायचं झालं तर अक्षय तृतीयेच्या दिवशी स्नान, दान, जप, तप इत्यादी कर्मांना सुद्धा विशेष महत्त्व आहे. तर अक्षय तृतीयेच्या औचित्य साधून घराच्या घरच्या लक्ष्मीने, मग ती घरातली सून असो, मुलगी असो किंवा घरातील कोणतीही स्त्री असो, तर घरातल्या स्त्रियांनी जर हा दिवस सत्कारणी लावला किंवा अक्षय तृतीयेच्या निमित्ताने दिवसभरात काही चांगली कामं केली तर धनाची देवी लक्ष्मी नक्कीच आपल्या संपूर्ण कुटुंबाकडे, आपल्या घराकडे आकर्षित होईल. आपल्या संपूर्ण घरादाराला त्याचं अक्षय पुण्य मिळेल, जे आपल्यासोबत कायम राहील. कारण अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण ज्या काही गोष्टी करतो तर त्या आपल्यासोबत कायमस्वरूपी राहतात, त्या कधीही संपत नाहीत. त्यामुळे आपल्याला जर काही करायचं असेल तर या दिवशी चांगलं करावं. आपल्या घरातील स्त्रियांकडे आपण देवी लक्ष्मीचं रूप मान म्हणून बघत असतो. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी महिलांनी जर ही कामं केली तर नक्कीच संपूर्ण कुटुंबाला त्याचा फायदा होणार आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी जर पूजा कशी करावी, यासोबतच अक्षय कलश स्थापन, कवड्या पूजन कसे करावे, या दिवशी आपल्याला पूजेमध्ये कोणत्या साहित्याचा वापर करायचा आहे, पूजेचा शुभ मुहूर्त काय आहे, अक्षय तृतीयेचं महत्त्व काय आहे, या दिवशी दान काय द्यावे, अशी बरीचशी माहिती या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एक एक करून मी तुम्हाला सर्व गोष्टी व्यवस्थित समजावून सांगते. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी सगळ्यांनी सकाळी लवकर उठावं, स्वच्छतेची कामे करून घ्यावी. तुम्ही शक्यतो आंघोळीच्या अगोदर तुमच्या घराचा मुख्य दरवाजा म्हणजे घराची पूर्ण चौकट, उंबरठा असं सगळं स्वच्छ ओल्या कपड्याने पुसून ठेवलं तरीसुद्धा चालेल, म्हणजे पुढची कामेसुद्धा तुम्हाला त्यानुसार करता येईल. एकदा की स्वच्छतेची कामे आटोपली की त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. या दिवशी तुम्हाला जमलं तेवढं तर तुम्ही एखाद्या पवित्र नदीच्या ठिकाणी वगैरे सुद्धा स्नानासाठी जाऊ शकता.
किंवा गंगाजल किंवा गुलाबजल, तर तुम्ही फक्त नेहमीप्रमाणे स्वच्छ आंघोळ केली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. तर जेव्हा सूर्य उगवतो तेव्हा आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं असतं. सूर्याला अर्घ्य देण्यासाठी तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन त्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा आणि लाल फूल टाकायचं आहे. मंत्र ओम नमो सूर्याय नमः. त्यानंतर सूर्यदेवांना ते पाणी आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यानंतर दक्षिणेकडे तोंड करून एक तांब्यामध्ये पाणी व काळे तीळ टाकून ते पाणी पितरांच्या स्मरणात अर्पण करावे. अक्षय तृतीयेच्या दिवशी शक्यतो त्या दिवशी आपण जे जे काही करतो ते आपल्यासोबत कायम अक्षय राहतं, म्हणजेच त्याचा कधीही ऱ्हास होत नाही. त्यानंतर आपण करणार आहोत तुळशीची पूजा. कायमस्वरूपी सौभाग्यवती राहावं हे वरदान मागण्यासाठी तर तुळशीची पूजा हळद, कुंकू, अक्षदा वाहून पूर्ण करावी. सकाळी तुम्हाला गोड पदार्थ किंवा मग साखर वगैरे एक नैवेद्य म्हणून अर्पण करायचा असतो व तुळशीला एक तुपाचा दिवा लावायचा लावायला विसरू नका. मी तुम्हाला एक महत्त्वाचा नियम सांगू इच्छिते. आपण जेव्हा तुळशीची सकाळी पूजा करत असतो तर आपण काही न खाता पिता ती करायची असते. एक प्रकारे तुळशीसाठी असणारं ते व्रतच असतं. त्यामुळे उपाशीपोटी काही न खाता पिता आपण तुळशीला पाणी घालायचं, तिची पूजा करायची. त्याचबरोबर पितरांच्या स्मरणात सुद्धा या दिवशी तुम्हाला तुमच्या मनो मनामध्ये सतत तुमच्या पितरांचे स्मरण करायचं आहे. तुमच्या पितरांनी तुमच्या घरादारावर कायमस्वरूपी संतुष्ट राहावं, त्यांचा आशीर्वाद तुमच्या मुलांसाठी, तुमच्या पूर्ण कुटुंबासाठी कायमस्वरूपी राहावा म्हणून प्रार्थना करायची आहे. तीस एप्रिल रोजी सकाळी पाच एक्केचाळीस ते दुपारी दोन बारापर्यंत पूजा करण्याचा मुहूर्त आहे. तसेच दुपारी बारा वाजेच्या आत किंवा मग बारा ते साडेबारापर्यंत तुम्ही देवाला किंवा पितरांना नैवेद्य दाखवत नाही तोपर्यंत तुम्हाला अन्न ग्रहण करायचं नाही. अक्षय तृतीयेचा हाच नियम असतो की जोपर्यंत आपल्या पितरांना आपण काहीतरी खाऊ पिऊ घालत नाही तोपर्यंत घरातील जी मुख्य स्त्री असते, मुख्य पुरुष असतो, त्यांनी उपवास करायचा असतो. आता तुळशीची पूजा आटोपली की त्यानंतर तुमच्या मुख्य दरवाजापाशी यायचं. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य दरवाजावर कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. दारात छोटीशी का होईना रांगोळी काढायची आहे. दरवाजावर आंब्याचं पानाचं तोरण लावायचं आहे. आणि या दिवशी आवर्जून उंबरठ्याचं पूजन करून सकाळी आणि संध्याकाळ दोन्हीही वेळा दारामध्ये तुम्हाला दिवा लावायचा आहे. साधा जो तेलाचा दिवा असतो तो दोन्ही साईडला लावा किंवा एकाच बाजूला तुम्हाला लावायचा असेल तर जेव्हा आपण घरामध्ये प्रवेश करतो तेव्हा आपल्या उजव्या हाताला तुम्हाला एक दिवा जो आहे तो लावायचा आहे. या दिवशी आवर्जून सायंकाळी दिवे लागणीला तुळशीजवळसुद्धा दिवा आवर्जून लावायचा आहे. तुळशीजवळ दिवा, तुपाचा दिवा लावायचा आहे आणि दिवा लावल्यानंतर कमीत कमी अकरा वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप तुम्हाला तिथे उभा राहून किंवा बसून करायचा आहे आणि भगवान विष्णूंना माता लक्ष्मीसह आपल्या घरामध्ये स्थिर वास्तव्य करावा अशी प्रार्थना करायची आहे. या अगोदर जर तुम्ही दररोज तुळशीजवळ समोर तुपाचा दिवा लावत नसाल तर या दिवसापासून तुम्ही सुरुवात करू शकता. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूची आपल्या घरावर कृपा होते. आपल्या घरामध्ये धनधान्याची बरकत होते. मिस्टर असतील, मुलं असतील, त्यांना व्यवसायामध्ये कामामध्ये यश मिळ मिळतं असा अनुभव तुम्हाला येऊ लागेल. प्रत्येक आपण प्रत्येकजण माता लक्ष्मीची पूजा करतो, पण माता लक्ष्मीची पूजा करून उपयोग नाही, कारण माता लक्ष्मी ही चंचल आहे. ती आहे आज आहे तर उद्या नाही. माता लक्ष्मी स्थिर राहत नाही. फक्त माता लक्ष्मीची उपासना केल्यानंतर माता लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी भगवान श्रीहरी श्री विष्णू यांची पूजा करणे गरजेचं आहे, कारण जिथे पती तिथेच पत्नी कायम आणि स्थिर वास्तव्य करते. म्हणून तुम्ही भगवान विष्णूची सेवा करायला या दिवसापासून सुरुवात केली तर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कधीच पैशाची धनधान्याची कमतरता पडणार नाही, कारण जिथे भगवान विष्णूची सेवा केली जाते तिथे पाठोपाठ माता लक्ष्मी आपोआप येते आणि तिथे स्थिर स्थिरसुद्धा राहते. आता आपण अक्षय तृतीयेच्या पूजेला सुरुवात करणार आहोत. मुख्य दरवाजाची पूजा झाली की त्यानंतर तुम्ही तुमच्या घरातल्या देवाची पूजा करू शकता. तर नेहमीप्रमाणे सर्व देवी देवतांना स्नान घालायचं. यामध्ये तुम्ही देवी लक्ष्मीला त्याचबरोबर बाळकृष्णाच्या मूर्तीला पंचामृताने स्नान घालू शकता किंवा मग बाळकृष्णाच्या मूर्तीला तुम्ही शंखामध्ये पाणी भरून चंदनाची पेस्ट करून त्याच पाणी तयार करूनसुद्धा स्नान घालू शकता. देवी लक्ष्मीला तुम्ही कापूर त्याचबरोबर कुंकू एकत्रित करून ते पाण्यामध्ये मिसळून सुद्धा स्नान घालू शकता. हे सुद्धा एक प्रकारे कुंकुमार्चनच असतं. किंवा मग तुम्हाला या दिवशी देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत आपण जे कुंकुमार्चन करतो त्या पद्धतीने कुंकुमार्चन करायचं आहे. जर तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर या दिवशी आवर्जून श्रीयंत्र खरेदी करू शकता. आता पितरांचा जो काही विधी आहे त्याचा मी सेपरेट व्हिडिओ तुम्हाला शेअर करणार आहे. ज्या ठिकाणी पूजा मांडणार आहोत ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. तिथे तुम्ही स्वच्छ पुसून घेऊन त्यानंतर गंगाजल देखील शिंपडू शकता. त्यानंतर आपण तिथे स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. रांगोळीने स्वस्तिक काढून त्यावरती हळदी कुंकू अक्षदा आणि फूल वाहून आपल्याला भूमिपूजन करायचं आहे. आणि त्यानंतर भूमीला नमस्कार करून त्यावरती पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे. त्यावर लाल किंवा पिवळे वस्त्र अंथरावे. नंतर दिवा प्रज्वलित करावा.
बघा, या पाटावरती तुम्हाला माता लक्ष्मी, श्रीयंत्र, कुबेर यंत्र, विष्णूची मूर्ती किंवा फोटो किंवा बाळकृष्णाची मूर्ती, दक्षिणावर्ती शंख यांना अभिषेक घालून याची पाटावरती आपल्याला स्थापना करायची आहे. स्थापना करण्या अगोदर प्रथम जोडपान ठेवा, त्यावर थोडेसे तांदूळ ठेवा आणि त्यानंतर अभिषेक घालून पुसून त्यावर मूर्ती ठेवा. नंतर त्यांना गंध, अक्षदा, हळदी कुंकू, फुले वाहून त्याची पूजा करायची आहे. नंतर आपल्याला कलश स्थापना करायची आहे. कलश स्थापना करण्यासाठी आपल्याला एका तामणामध्ये थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहेत. तुम्ही वस्त्रावरती देखील कलश स्थापना करू शकता. अक्षदावरती आपण हळदी कुंकू व्हायचं आणि थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्यांचा आसन दिलेला आहे, त्यावरती आपण पाण्याने भरलेला कलश ठेवायचा आहे. या दिवशी कलश स्थापना ही घरामध्ये आवर्जून करायची आहे. तुमच्या घरामध्ये मंगल कलश नसेल तर तुम्ही या दिवशी मंगल कलशाची स्थापना करू शकता आणि तो कलश तुम्ही नियमितपणे देवघरामध्ये ठेवू शकता. तुमच्या घरामध्ये कलश असेल तरी देखील तुम्हाला या पूजेमध्ये कलशाची पुन्हा एकदा नव्याने स्थापना करायची आहे, कारण ही अक्षय तृतीयेच्या दिवशी घरामध्ये मंगल कलशाची स्थापना ही झालीच पाहिजे. आपल्या घरामध्ये मंगल कलश असेल तर घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता येत नाही. जी जी काही नकारात्मकता आहे तर ती या कलशामध्ये सामावली जाते. त्यासाठी घरामध्ये मंगल कलश असावा. आपण एक कलश घ्यायचा आहे. कलशाला आपण लाल पिवळा कलावा म्हणजे धागा गळ्याला बांधून घ्यायचा आहे. गळ्यापर्यंत येईल इतपत त्यामध्ये पाणी घालायचं आहे. हळदी कुंकू, अक्षदा, एक रुपयाचं नाणं, सुपारी, फुलं त्यामध्ये घालून द्यायचे आहे. त्यानंतर आपण कलशावरती आंब्याचा पानाचा एखादा ढाळा किंवा पाच पाने किंवा पाच विड्याची पाने त्यावरती लावू शकता. त्यानंतर त्यावरती श्रीफळ ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर कळशाला देखील हळद कुंकू, अक्षदा, पुष्प वाहून घ्यायचं आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते अशी म्हणत आपण कलशाची स्थापना करून घेणार आहोत. पाटावर कलश आपल्या डाव्या हाताला ठेवावा. आता या दिवशी तुम्ही लक्ष्मीकारक काही गोष्टी करायच्या आहेत. देवपूजेमध्ये तर या करू शकता. तर तुमच्या घरामध्ये कवड्या असतील तर त्या कवड्यांची पूजा तुम्ही या दिवशी करू शकता. कवड्या या पाच, सात, अकरा किंवा एकवीस यापैकी घ्या. एक प्लेट घ्या, तांदूळ घ्या. तांदूळामध्ये त्या कवड्या ठेवायच्या, पालत्या किंवा सुलट्या कशाही पद्धतीने तुम्ही त्या कवड्या ठेवू शकता. म्हणजे कवड्या दोन्ही प्रकारे ठेवल्या जातात, म्हणून मी तुम्हाला सांगितलं. त्यानंतर कवड्यांना पाण्याने अभिषेक घाला. कवड्यांना तुम्ही ओले चंदन लावू शकता किंवा ओली हळद लावू शकता.
त्यानंतर त्याच्या शेजारी तुम्हाला एक छोटंसं मातीचं बोळकं घ्यायचं आहे, त्यामध्ये तांदूळ भरायचे आहे, अखंड तांदूळ, आणि त्यामध्ये एक रुपयाचं नाणं किंवा पाच किंवा नाणी ठेवायचे आहेत. त्या कॉईनला हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. आता इथे एक तर आपण नाण्यांची व सोन्याचीच पूजा करू शकतो किंवा मग कवड्याचीच पूजा करू शकतो. इथे मी तुम्हाला दोन्ही पद्धती यासाठी सांगितल्या, कारण कवड्या ज्या आहेत त्या पूर्वीच्या काळी पैसा किंवा चलन म्हणून वापरल्या जायच्या, त्यामुळे कवड्याची पूजा केली काय आणि नाण्यांची पूजा केली काय सारखीच. पण इथे मी तुम्हाला सोपं जावं म्हणून देखील पद्धत सांगितल्या आहेत. जर समजा तुम्ही एका भांड्यामध्ये कवड्याची पूजा केलेली असेल तर दुसऱ्या भांड्यात एक तांदूळ तुम्ही घेऊन त्याच्यावरती तुमच्याकडे असणारं सोन्याचं नाणं ठेवून त्याची पूजा करू शकता. आणि कवड्या तुमच्याकडे नसतील तर मग एक एक रुपयाचं नाणं किंवा जे काही सुट्टी नाणे असतील ती तुम्ही धान्यामध्ये ठेवून त्याची पूजा वेगळी करू शकता आणि सोन्या नाण्याची पूजा वेगळी करू शकता. अशा पद्धतीने दोन या लक्ष्मीकारक पूजा तुमच्याकडून होते. आता यानंतर तिसरी पूजा ही तुम्हाला मी सांगत आहे, ती अतिशय महत्त्वाची असते आणि मी तर म्हणेल प्रत्येक घरी ती झालीच पाहिजे. या पूजेला म्हणतात अक्षय पात्राची पूजा. अक्षय पात्र हे तांब्याचंच असतं. तर याची एक छोटीशी कथा आहे, इथे एकदम शॉर्टकटमध्ये सांगते तुम्हाला, ती इंटरनेटवर सुद्धा वाचायला मिळेल. जर जेव्हा तर जेव्हा पांडव वनवासात होते तर पांडव अर्थात राजाचे पुत्र होते, त्यामुळे त्यांना वनवासात सुद्धा भेटायला आजूबाजूचे लोक यायचे. पण या पांडवांकडे त्यांना खाऊ पिऊ घालण्यासाठी काहीच नव्हतं. आता तेच वनवासात होते, त्यामुळे त्यांच्याकडे जे काही होतं ते सगळं त्या जंगलामध्ये जशी त्यांची गुजारण व्हायची त्या पद्धतीने खायचे. पण स्वतः राजपुत्र असल्यामुळे त्यांची त्यांना त्यांनी त्यांच्या घरी बघितलेलं होतं किंवा त्यांच्यावर ते संस्कार झालेले होते की आपल्या घरी जे कोणी अतिथी येतील तर त्यांचा पाहुणचार केला पाहिजे, अतिथी देवो भव हा नियम त्यांना माहीत होता. मग जेव्हा तसं त्यांना कोणी भेटायला यायचं आणि त्यांना बिना काही खाण्यापिण्याचा परत पाठवायला त्यांना वाईट वाटायचं. मग त्यांनी काय करावं काय करावं असा विचार करत राहायचे. आणि पांडवांची जी पत्नी होती द्रौपदी, तिलासुद्धा वाईट वाटायचं. तर एकदा या सर्वांची गाठ दुर्वास ऋषी पडली. तर त्यांनी सांगितलं, पाचही पांडवांमधला सगळ्यात मोठा मुलगा होता युधिष्ठिर. तर मग दुर्वासा ऋषीने सांगितलं, तू सूर्यनारायणाची मनापासून प्रार्थना कर, उपासना कर, त्यांची सेवा कर, ते तुझ्यावर नक्कीच प्रसन्न होतील आणि तुला यातून काहीतरी मार्गसुद्धा देतील. युधिष्ठिराने सूर्यनारायणाची मनापासून सेवा केली, उपासना केली. सूर्यनारायण युधिष्ठिरा युधिष्ठिरावर प्रसन्न झाले आणि त्यांनी विचारलं की तुला काय पाहिजे, मी तुझ्या सेवेवर खूप प्रसन्न झालो आहे. युधिष्ठिराने सर्व हकीकत सांगितली.
तेव्हा साक्षात सूर्यनारायणाने एका तांब्याचा दिव्य पात्र, ज्याला आपण अक्षय पात्र म्हणतो, तर ते युधिष्ठिराला भेट दिलं होतं. आणि त्या त्यांनी हेही सांगितलं होतं, जोपर्यंत तुझा वनवास आहे तोपर्यंत या अक्षय पात्रामध्ये तू जे काही अन्नपदार्थ ठेवशील, शिजवशील, ते काही अन्नधान्य भरून ठेवशील तर ते कधीही संपणार नाही. आणि तुझ्या घरी, तुझ्या या जंगलातल्या कुटीमध्ये जे कोणी येईल तर ते कधीही उपाशीपोटी जाणार नाही. एवढे अन्नपदार्थ यामध्ये कायम राहतील. तर त्यानुसार त्यांनी म्हणजे युधिष्ठिराने सूर्यनारायणकडून ते अक्षय पात्र घेतलं. नंतर ते द्रौपदीच्या हाती स्वाधीन केलं. त्यानंतर पांडवाकडे जे कोणी यायचं तर ते भरपेट जेवून जायचं. अशी ही अक्षय पात्राची माहिती महती आहे. तर या अक्षय पात्राची जी पूजा आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी करायची असते, जेणेकरून आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमी पडत नाही. तर एक तांब्याचा तांब्या घ्यायचा किंवा तांब्याचंच भांडं घ्या, पण ते तांब्याच्याच असावं, कारण कथेनुसार तुम्हाला कळलं असेल की ते भांडं तांब्याचंच होतं. तर त्या तांब्यावर ओल्या कुंकवाने तांब्याच्या तांब्यावर ओम सूर्याय नमः असं कुंकवाने लिहायचं आहे. भांड्यामध्ये काटोकाट आपल्याला तांदूळ जे आहेत तर ते भरायचे आहेत. तांदूळ कधीही थोडेसे भरू नका, अगदी परिपूर्ण असे आपल्याला तांदूळ भरायचे आहेत. म्हणजे आपल्या घरामध्ये देखील त्याचप्रमाणे भरभराट येते. तांदूळाला देखील अक्षदा म्हटलं जातं, म्हणजे त्यांचाही कधी क्षय होत नाही. त्यासाठी तुम्हाला तांदूळ हे धान्यच अक्षय पात्रामध्ये भरायचं आहे. अक्षय पात्र कधीच खाली ठेवायचं नाही. त्यामुळे एका प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ घ्या आणि त्यावरती अक्षय पात्राचा तांब्या ठेवावा. त्यावर एखादा सोन्याचा जुना दागिना किंवा काही ठेवू शकता व हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून पूजा करा आणि प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये अशाच अक्षय पद्धतीने धनधान्य हे भरभरून राहू दे. घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासू देऊ नको. अक्षय पात्राची पूजा झाल्यानंतर आपली इथं पूजा संपन्न होत आहे. त्यानंतर आपण नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. मग मिठाईचा नैवेद्य दाखवा किंवा लक्ष्मीप्रिय ते नैवेद्य दाखवू शकता. त्यामध्ये दूध साखरेचा, केशर दुधाचा, तांदूळाचा, खिरीचा किंवा अक्षय तृतीयाच्या दिवशी आमरस आणि पुरीचा नैवेद्य दाखवला जातो. आमच्याकडे आमरस आणि पुरणपोळीचा नैवेद्य या दिवशी केला जातो. तुमच्याकडे जो नैवेद्य केला जातो तो नैवेद्य तुम्हाला इथे दाखवायचा आहे. त्यानंतर धूप ओवाळून घ्यायचा आहे. शेवटी आरती करायची आहे. नंतर पितरांची पूजा करायची आहे. ती पुढील व्हिडिओमध्ये मी शेअर करेल. तर अशा पद्धतीने ही पूजा आपल्याला करायची आहे. यातल्या ज्या तीन पूजा होत्या तर त्या खास लक्ष्मी प्राप्तीसाठी होत्या. या अक्षय तृतीयाच्या तृतीयाला करायच्याच आहेत. एका सोन्या नाण्याची एक एक रुपयाची जी काही नाणी होती किंवा सुट्टी नाणी एक पैशाचं स्वरूप म्हणून, तर ती पूजा आपली. दुसरी कवडीची पूजा लक्ष्मी प्राप्तीसाठी, त्याबरोबर तिसरी अक्षय पात्राची पूजा, अशा तीन पूजा होत्या.
पूजा यासाठी होते की आपल्या घरामध्ये अन्नधान्य सदैव अक्षय राहावं, कधीही कुणावर उपासमारीची वेळ येऊ नये, अन्नधान्याने आपलं घर सदा भरलेलं असावं. यासाठी अक्षय पात्राची पूजा, आपल्या पितरांसाठीही पूजा, तर या सेवा तुम्ही या दिवशी नक्की करा. याचं तुम्हाला अक्षय पुण्य प्राप्त होईल आणि याचा अनुभवसुद्धा हळूहळू येतील. यानंतर पुढच्या काही महत्त्वाच्या गोष्टी सांगू. तुमच्या घराची वेगाने प्रगती व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर या दिवशी तुम्ही आपली जी घोड्याची फ्रेम असते, घोड्याची प्रतिमा, त्यामध्ये पाच घोडे असतील किंवा सात घोडे असतील तर उगवता सूर्य आणि सात घोडे यांची जी प्रतिमा मिळते तर ती तुम्ही तुमच्या घरामध्ये लावू शकता. सूर्य उगवतो त्या दिशेला या घोड्याचं तोंड आलं पाहिजे, अशा पद्धतीने तुम्ही ती प्रतिमा लावू शकता. घरच्या घराशी कशी वागावी, तुमच्या घराची कशी वेगाने प्रगती होते याचा अनुभव तुम्हाला नक्कीच येईल. तर या दिवशी तुम्ही तुमच्या देवघरासमोर म्हणा किंवा तुमच्या मुख्य दरवाजामध्ये म्हणा गोपद्माची रांगोळी काढायला विसरायची नाही. अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण जी देवपूजा करतो तर त्यामध्ये भगवान श्रीहरी विष्णू ना तुळशी अर्चन करायला विसरायचं नाही. म्हणजेच काय, तुळशीचं पान तुम्ही भगवान श्रीहरी विष्णूंना किंवा मग तुमच्याकडे बाळकृष्णाची छोटीशी मूर्ती असेल तर तिथे अर्पण करायला विसरू नका. संध्याकाळ झाली की त्यातलं एखादं दोन तुळशीचं पान उचलून घ्यायचं आणि ते तुम्ही तुमच्या पिठाच्या डब्यामध्ये मिसळून देऊ शकता. एक भगवान श्रीहरी विष्णूचा आशीर्वाद म्हणून तुम्ही ती तुळशीची पानं तुमच्या अन्नधान्यामध्ये किंवा पिठामध्ये मिसळून ठेवू शकता. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंना तुळशी अर्चना करायला विशेष महत्त्व आहे. त्यासाठी तुम्ही खूप जास्त तुळशीची पानं तोडली पाहिजे असं नाही, पण तुम्हाला जेवढे शक्य होतील तेवढे तुळशीची पानं तुम्ही भगवान श्रीहरी विष्णूंना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत तुम्ही तुळशीची माळसुद्धा या दिवशी आणून तिची पूजा करू शकता किंवा बाळकृष्णाला ती तुळशीची माळ अर्पण करू शकता. या दिवशी तुम्हाला तुमच्या तिजोरीची पूजा करता येईल. जेव्हा तुम्हाला सकाळी नैवेद्य बनवायचा असतो, जेव्हा तुम्ही स्वयंपाकाला सुरुवात करतात तर सगळ्यात पहिल्यांदा गॅसची पूजा करा. अन्नपूर्णा देवीची सुद्धा तिथे पूजा करून घ्या. संध्याकाळी तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजामध्ये त्याचबरोबर तुळशीमध्ये तुपाचा दिवा लावायला विसरू नका. हवं तर त्या तुपामध्ये थोडीशी हळदसुद्धा मिक्स करून शकता, कारण हळद जी आहे ती लक्ष्मीकारक मानली जाते. त्याचबरोबर हळदीमध्ये आपला गुरुग्रहसुद्धा मजबूत होतो असं म्हणतात. आणि संपूर्ण वैशाख महिना जो आहे तो भगवान श्रीहरी विष्णूचा महिना आहे, म्हणून त्याला माधव माससुद्धा म्हणतात. त्यामुळे भगवान श्री विष्णूच्या पूजेमध्ये हळदीलासुद्धा महत्त्व असतं. तर तुम्ही हळदीचा वापर दिवा लावण्यासाठी नक्कीच करू शकता. अक्षय तृतीयाच्या दिवशी पितरांची सुद्धा पूजा करण्याला, तर्पण करण्याला, पितरांसाठी दानधर्म करण्याला खूप जास्त महत्त्व आहे.
या दिवशी आवर्जून दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये एखाद्या गरजू कुटुंबाला, एखाद्या गरजू व्यक्तीला किंवा एखाद्या मंदिरामध्ये किंवा एखाद्या जागी किंवा एखाद्या गुरुजींना तुम्ही आपल्या पितरांची नावे पाण्याने भरलेला एक माठ दान करू शकता किंवा पाण्याने भरलेले एक सुरई दान करू शकता. यामुळे कुटुंबावर पितराची कृपा होते, पितरांचा आशीर्वाद मिळतो. त्याचबरोबर पितृदोषामुळे जर तुमच्या घरात तुम्हा तुम्हाला कामामध्ये काही अडचणी येत असतील, पितृदोषाचा त्रास होत असेल तर तोही कमी होतो असं म्हटलं जातं. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही पितरांसाठी पितृस्तुती दक्षिणेकडे तोंड करून म्हणू शकता, पितृस्तोत्र म्हणू शकता किंवा पितृ अष्टक म्हणू शकता. त्याचबरोबर दुपारी बारा वाजता आणि सायंकाळी दिवे लागण्याची जी वेळ असते, सूर्य मावळतो त्यावेळेला घरामध्ये दक्षिण दिशेला तोंड करून दक्षिण दिशेला ज्योत येईल याप्रमाणे एक दिवा आपल्याला पितरांसाठी आवर्जून लावायचा आहे. हा दिवा एक मातीची पंथी असू शकते किंवा तुम्ही कणकेचा बनवूनसुद्धा लावू शकता. जे कोणतं तेल तुम्ही देवासाठी वापरता ते तेल यामध्ये लावायचं आहे. जी लांब वात असते ती सिंगल वात, एकच वात तुम्हाला या दिव्यामध्ये लावायची आहे. तुम्ही कणकेचा दिवा जर वापरत असाल तर दुसऱ्या दिवशी तो विसर्जित करायचा आहे आणि मातीची पंती जरी वापरली असेल तर ती नवीन पंती वापरायची आहे. दिवाळीमध्ये वापरलेली वगैरे जुनी पंती पितरांसाठी आपल्याला लावायची नाही. नवीन मातीची पंती असेल तर ती लावायची आहे आणि दुसऱ्या दिवशी ती विसर्जित करायची आहे. त्यानंतर ती जी पंती आहे ती आपल्याला वापरायची नाही. माता लक्ष्मीची सेवा म्हणजे काय की या दिवशी आवर्जून श्रीसुक्त, महालक्ष्मी अष्टक याचं सोळा सोळा वेळा पठण करायचं आहे. पण यासोबतच विष्णू सहस्त्रनामाचा सुद्धा पठण करायचं आहे. विष्णू सहस्त्रनाम अवघड असतं वाटत असेल तर उच्चार तुम्हाला जमत नसतील तर तुम्ही व्यंकटेश स्तोत्र पठण केलं तरीसुद्धा चालेल. या दिवशी माता लक्ष्मीसोबत भगवान विष्णूचं पूजन करायचं आहे आणि पितरांची सुद्धा सेवा करायची आहे, जेणेकरून या दिवशी केलेल्या गोष्टी या अक्षय राहतील आणि याचा लाभ आपल्याला आयुष्यामध्ये होईल. अभिषेक करण्यासाठी तुम्ही पंचामृत कच्चं दूध घ्यायचं आहे, हळदीचं पाणी करून घेतलेलं आहे. आपण हळदी कुंकू याचं पाण्याने आणि माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती देखील या दिवशी अभिषेक करू शकता. तुम्ही चंदनाच्या पाण्याने देखील करू शकता. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला जर कुलदेवीचा टाक, कुलदेवीची मूर्ती, कुलदेवीचा फोटो आपल्या देवघरामध्ये स्थापन करायचा असेल, घरात आणायचे असेल तर तो सुद्धा तुम्ही आणू शकता, देवघरात त्याची स्थापना करू शकता. त्याचबरोबर आपल्या गुरूंची मूर्ती किंवा गुरूंचा फोटोसुद्धा या दिवशी तुम्ही खरेदी करू शकता आणि त्यांची स्थापना आपल्या घरामध्ये तुम्ही करू शकता. या दिवशी काटेरी झाडे, धारदार वस्तू, काळे कपडे खरेदी करू नका.
या व्हिडिओच्या माध्यमातून अक्षय तृतीयेच्या पूजेची संपूर्ण माहिती दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांची मनापासून आभारी. श्री स्वामी समर्थ.